त्या तिकडं.
कुठे काम करतो?
नदीच्या पारावर.
हां?
नदीवर करतो का?
म्हणजे तुला काम कोण लावेल?
मीच करतो.
तू पैसे कोण देईल मग?
घेतो मी.
कोणाकडून?
कोणाकडून घेतो.
पैसे देणार लागेल ना. नदीवर कोण नसते.
रस्त्यावर मच्छी पकडणारे लोक.
<laughs> नसतात ते. ते दिवसातून एकदा येतात फक्त सकाळी.
मागतो मच्छली.
हं?
पट्टी जोडायचं काम करतो.
कायचं?
पट्टीचं.
पट्टीचं? कोणती पट्टी?
इथंसाठी करतो.
पटरी जोडायचं.
पटरी रेल्वेचं? रेल्वे तर कुठंच नाही, पुण्यात आहे रेल्वे.
पुण्यात नसती आणि ते नसती, पुण्यात असती. कळलं का?
कळलं का?
पुण्यात? मग तिथं कोण पैसे देईल तुला?
घेतो ड्रायव्हर.
<laughs> रेल्वे थांबत नाही पुरा.
Loco pilot.
पुरामध्ये रेल्वे थांबत नाही बाळा.
थांबते.
थांबती.
लोक बटन लावतात, थांबत नाही.
येलोचं बटन लावल्यावर? खरं? येलोचं बटन लावलं की थांबती. बर.
मी तिला थांबवतो.
आ?
तिला हात लावलेला आहे ना, हात मोठा हात.
हां.
म्हणजे ड्रायव्हर म्हणतो, पैसे पैसे देता का म्हणतो.
हां.
तिला देऊन देऊन टाकलो आपली गाडी आणि मी घेतो रेल्वे. कळलं?
रेल्वे.
हो.
हां.
आणि काम करतो. कळलं का?
हं.
पैसे मीच देणार त्या कामावर.
हं.
तुम्हाला देणार नाही. मोबाईल घेतो.
मोबाईल घेतो.
हो.
हां, आणखी?
चॉकलेट.
चॉकलेट. आणखी?
Kinder Joy.
Kinder Joy. दुसरं?
ज्यूस.
ज्यूस. बरं, मोबाईल जर तुला नाही दिला तर जेवण जाणार नाही तुला? का बरं? मोबाईलमध्ये असं काय?
दुसरा मोबाईल घेतो.
हां?
दुसरा मोबाईल घेतो.
दुसरा मोबाईल घेतो. कुठून घेणार दुसरा मोबाईल?
घेतो मी.
नाही, नेमकं कुठून?
हो. नदीत मोबाईल सापडतात.
नदी.
मछली पकडतो.
हां, मच्छी पकडतो.
लय मोठी पकडतो. मछल्या पकडून
हां.
घेतो घरी.
घरी. मग घरी आणलं काय मच्छीचं?
मी करून खातो मच्छीला.
हां.
तशीच खातो. कच्ची मच्छी.
<laughs> का तू?
हो.
बरं, जर आता मोबाईल तुला दिला काय करशील?
बघत नाही त्यामुळे.
<laughs> मोबाईल बघत नाही.
टीव्ही बघतो. टीव्ही बघतो.
टीव्ही? टीव्ही तर कुठे आहे?
दुकान.
टीव्ही कुठे आहे आपल्या घरी? टीव्हीच नाही ना इथं. आपल्या गावी आहे टीव्ही.
ती आणतो टीव्ही इथं.
ती हां, मग आण.
रेल्वे तांदूळ येतात बघ.
हो.
दोन माणसाला म्हणतो.
<laughs>
दोन माणसं असतात ते म्हणतो.
हां.
दोन्ही म्हणतो टाकतो रेल्वे.
अच्छा अच्छा अच्छा. दुसरं?
तेल बांधतो रेल्वेला.
हां.
आणि त्या ट्रॅक्टरमध्ये टाकतो.
हां.
ट्रॅक्टर पकडतो तिला.
हां.
जाते मग.
नमस्कार मित्रांनो, मी विजय स्वागत करतो आपल्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे vijay vlogs marathi.
मी
आणि व्हिडिओ बनवण्याचं काही एक कारण नाही. आमचे सर्वांचे जेवण वगैरे झालेले आहे. तुमचे झालेत का? हा बघा, हा माझा मुलगा आहे, याचं नाव आहे अक्षय.
मी झोपायलो आता.
<laughs> हा त्याचा आता चेहरा दाखवत नाही आहे सध्या, पण बघा मोबाईलचे परिणाम किती असतात. तो जेवलासुद्धा नाही आहे. तो म्हणतो मी जेवण करत नाही, मला मोबाईल पाहिजे, मला तुम्ही मोबाईल द्या आणि मी त्याच्यामध्ये कार्टून बघतो. म्हणजे बघा,
कार्टून बघतो.
जर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलाच्या मोबाईल हातामध्ये जर देत असाल आणि तो जर त्याचा आदी जर झाला असेल, बघा
द्या. द्या द्या.
बघा याला आता मोबाईलची एक सवय लागून गेलेली आहे.
द्या द्या.
तो काय म्हणतो, मला मोबाईल द्या, मला मोबाईल बघायचा आहे.
मोबाईल
तर बघा हे असे परिणाम होतात.
कार्टून.
आणि व्हिडिओचं नेमकं कारण काही नाही आहे, हे बघू शकता.
द्या ना पप्पा, द्या. काय देत नाही पप्पा.
हा व्यवस्थितरित्या जेवतसुद्धा नाही, याचं जेवणावरसुद्धा मन नाही आहे. मग तुम्ही बघू शकता की हल्ली मोबाईलचे परिणाम हे लहान लहान मुलावर होत चाललेले आहेत. मी तर आजपासून माझ्या मुलाला मोबाईल देणार नाही, पण तुम्हीसुद्धा तुमच्या लहान लहान मुलांना, तुमच्या घरामध्ये जे काही लहान लहान मुलं आहेत त्यांनासुद्धा तुम्ही मोबाईल देण्याचं टाळा. हीच माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ जर आवडला असेल तर vijay vlogs marathi या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.